लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी येणार? आता या महिन्याचे उरले शेवटचे आठ दिवस. लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता हा लांबणीवर गेला होता. जुलैचा हप्ता ऑगस्ट महिन्यात देण्यात आला होता. त्यानंतर आता ऑगस्टचा हप्ता कधी येणार याकडे सर्व महिलांचे लक्ष लागले आहे. महिलांना ऑगस्टचे पंधराशे रुपये कधी मिळणार असा प्रश्न पडला आहे. त्यात आता ऑगस्ट महिना संपायला अवघे आठ दिवस उरले आहेत. त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. लाडकी बहीण योजनेत ऑगस्टचा हप्ता महिन्याच्या शेवटच्या दोन आठवड्यात येईल अशी अपेक्षा होती. मात्र आता ऑगस्ट महिना संपायला फक्त आठ दिवस आहेत. त्यामुळे या आठ दिवसात पैसे येणे गरजेचे आहे. जर हे पैसे येत्या आठ दिवसात महिलांच्या खात्यात जमा झाले नाही तर हप्ता लांबणीवर जाऊ शकतो. म्हणजेच गेल्या दोन महिन्यापासून होणारी कृती जशीच्या तशीच, म्हणजे ज्या महिन्याचे पैसे त्या महिन्यात न नाही मिळून ते पुढच्या महिन्यात मिळतात. मात्र याबाबत कोणतीही अधिकृत माहिती अजून समोर आलेली नाही. लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्यापूर्वी महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली. यंदा रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणींना खुशखबर मिळाली होती. त्यामुळे आता ऑगस्टचा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. लाडकी बहीण योजनेत अनेक महिलांचे अर्ज बाद केले आहेत. जवळपास लाखो महिलांनी निकषामध्ये लाखो महिलांचे अर्ज निकषात न बसल्यामुळे अनेक महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. या महिलांची आता पडताळणी केली जाणार आहे. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन महिलांची चौकशी करणार आहेत. त्यातून ज्या महिला अपात्र ठरतील त्यांना आता पंधराशे रुपये मिळणार नाहीत.